प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. जगतवंदे जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय जगाला समजावून सांगतात की अरे माणसा, चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नये. की तुझं शरीर कोणाच्या सत्तेनं चालतंय, तो एक नारायण आहे. नारायण या शब्दाचा अर्थ असा की नर अधिक आयन. नर म्हणजे तुम्ही आम्ही सर्व चालते बोलते, जी जी भुवरील शरीरे ती ती ईश्वराची घरे. आणि आयन म्हणजे तो चालवणारा तुमच्या घटामध्ये आहे, म्हणून त्याला नारायण म्हणते. आणि तो चालवणारा परमात्मा निर्गुण निराकार ईश्वर, म्हणून तुकोबारायांचा अभंग आहे, मागे पुढे ब्रह्मदाटे. आम्ही रेडिओवरती ऐकतो ना, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, आणि माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश. तसं तुकोबाराय म्हणतात की मागे पुढे ब्रह्म दाटे, म्हणती देव आहे कोठे, जयामध्ये येती जाती. अहो त्याच्यातूनच आम्ही सगळं काय ॲक्टिव्हिटीज करतो ना, जीवन जगतो ना, ते त्याच्यामध्येच जगत असतो. जयामध्ये येती जाती परी त्याला ना ओळखती. अहो त्याला ओळखणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हटले की आधी देवाशी ओळखावे, मग त्याशी अन्यन्य भावे भजावे, अखंडची ध्यान धरावे सर्वोत्तमाचे. जयामध्ये येती जाती परी त्याला ना ओळखती. आणि असं भ्रमात आहेत लोक की ज्याप्रमाणे हरिण भ्रमात असतं आणि सुगंध शोधत असतं, मृग नाभीचा परिमळ व्यर्थ हिंडे रानोमाळ. काय म्हटलं, मृग नाभीचा परिमळ व्यर्थ हिंडे रानोमाळ, की ज्याप्रमाणे हरिण तिच्या नाभीमध्येच तो सुगंध असतो, कस्तुरी असते, परंतु तो सुगंध कुठून येतोय म्हणून हरिण सर्व रानोमाळ फिरत असते. तद्वतच ती कस्तुरी म्हणजे ब्रह्मज्ञान, तो ईश्वर परमात्मा तुमच्या आतमध्येच आहे. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. त्या हरणाप्रमाणे आम्ही सगळीकडे त्या देवाला शोधत असतो. म्हणून म्हटले, कुठे शोधिशी रामेश्वरन, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. म्हणून तुकोबाराय म्हणतात, मृग नाभीचा परिमळ व्यर्थ हिंडे रानुमाळ, तुका म्हणे ऐशी भ्रांती जाईल केव्हा, सद्गुरु कृपा होईल तेव्हा. तुका म्हणे ऐशी भ्रांती, भ्रांती म्हणजे भ्रम, जाईल केव्हा, सद्गुरु कृपा होईल तेव्हा. की सद्गुरूची कृपा झाल्यानंतरच हा तुमच्या डोक्यातला भ्रम निघेल की एका विशिष्ट ठिकाणी, एका विशिष्ट चार भिंतीच्या आतमध्ये भगवंत आहे आणि दुसरीकडं नाही. हा जो भ्रम आहे ना, तो पहिला आम्ही काढून टाकला पाहिजे. एक शाहीर म्हणतात, वो खुदा हरगिज नहीं होता जो यहाँ तो है मगर वहाँ नहीं है. अहो, जेव्हा संत शिरोमणी नामदेव महाराजांना ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाचं वर्म, ब्रह्मज्ञानाची खून जेव्हा खेचर स्वामींनी सांगितली, दिली, तेव्हा खेचर स्वामींचं एक वाक्य होतं की नामा, अरे बाबा, माझे पाय जीर्ण झाले, त्या पिंडीवरून पाय उचल आणि जिथे तुझा नाही देव तिथे माझा पाय ठेव. आता जिथे जिथे नामदेव महाराजांनी पाय ठेवला तिथे तिथे पिंड दिसायला लागली. मग खेचर स्वामी म्हणाले की नामा, पिंडी ते ब्रह्मांडी, अरे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये देव नाही अशी जगात जागा शिल्लक नाही आहे. अंगसंग ईश्वर आहे, कणाकणामध्ये आहे, घटाघटामध्ये आहे, पाना फुलांमध्ये आहे. पण आम्हाला समजत नाही आहे की पाना फुलामध्ये आहे म्हणजेच पानं फुलं देव आहेत असं नाही, किंवा कणाकणामध्ये आहे म्हणजे कण देव आहे असं नाही. कण, पानं, फुलं ही नाशिवंत आहे आणि देव हा शाश्वत आहे. त्यामध्ये भरलेला असताना सुद्धा त्या वस्तू म्हणजे खरं तर ती ईश्वराची निर्मिती आहे, तो ईश्वर नव्हे. म्हणून दासबोधमध्ये समर्थ म्हणतात, जो सृष्टी निर्माण करता तो ते सृष्टी पूर्वी होता, मग ही तयाची सत्ता निर्माण झाली, कुलाळ पात्रा पूर्वी आहे. पात्र म्हणजे कुलाळ नव्हे, तैसा देव पूर्वीचा आहे, पाषाण नव्हे सर्वथा. की देव पूर्वीच आहे. ही सृष्टी निर्माण करणारा ईश्वर हा पूर्वीपासून आहे. ज्याप्रमाणे मडकं आधी नसतं तर कुंभार अगोदर असतो आणि कुंभार त्या मडक्याला घडवत असतो, त्याप्रमाणे ही सृष्टी निर्माण करणारा एक परमात्मा आहे आणि तो खरं तर सगळीकडे आहे, सगळीकडे व्याप्त आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हटले की जेथे जातो तेथे तू माझ्या संगती, चालविशी हाती धरोनिया. की म्हणून तुकोबारायांचा एक अभंग आहे की पाहू जाता एक देव तेने निर्मिले चराचर सूर्यचंद्र तारे, सारी त्याचीच लेकुरे. अन्न पाणी तोची देतो, प्रेमे सर्वा सांभाळितो, भावे भजा त्या देवा, तुका म्हणे सर्व सुखाचा ठेवा. त्या देवाला भजा की जो कपाटामध्ये कितव्या नंबरच्या फळीवरती किती नंबरच्या डब्यामध्ये साखर आहे हे मुंगीला दाखवतो, त्या देवाला भजा. खरं तर चक्कर आल्यानंतर एखादा व्यक्ती त्या रस्त्यानं जाताना हजर करतो आणि तो व्यक्ती तुम्हाला पाणी पाजतो, त्या देवाला भजा. लोक सहज म्हटली करोनाच्या काळामध्ये देवाचे दरवाजे बंद झाले. अहो, देवाचा दरवाजा एवढा सहज आणि सोपा आहे का हो एखाद्या व्हायरसनं बंद होईल? अहो, मंदिराचे दरवाजे बंद झाले, देवाचे नाही. त्यावेळी देव मंदिरात नव्हताच. त्यावेळी खरं तर देव त्या डॉक्टरांमध्ये होता, त्या पोलिसांमध्ये होता, त्या प्रत्येक कचरा उचलणाऱ्या, सेवा करणाऱ्या त्या प्रत्येक कामगारामध्ये देव होता. एवढंच नव्हे नव्हे तर ते सेवा करणारे डॉक्टर होते, त्या प्रत्येक डॉक्टरांमध्ये देव होता, पोलिसांमध्ये देव होता, किंवा दूध देणाऱ्या त्या दूधवाल्यांमध्ये देव होता, सगळ्या भाजीपाला वाटणाऱ्या सगळ्या भाजीपाल्यांमध्ये, भाजीपाल्याच्या त्या त्या खरं तर कामगारांमध्ये देव होता. हे आम्हाला कळलंच नाही. आम्ही बोलताना सहज बोलतो की करोनाने देवाचे दरवाजे बंद केले. अरे मूर्ख माणसानो, देवाचे दरवाजे जगात जर बंद झाले तर तुम्हाला श्वास तरी घेता येईल का? जिंदगी की हर शाम अब मुझे सुबह मालूम होती है, जब से देखा है तुझको दिल की नज़रों से, हर शक्ल अब मुझे तेरी सूरत मालूम होती है. जिंदगी की हर सांसों की किताब में बस तू ही तू बसा है मेरे हिसाब में. और जर त्याचे दरवाजे बंद झाले असते तर जगामध्ये आज तुम्ही आम्ही जिवंत आहोत ना, त्याचे दरवाजे उघडे होते म्हणूनच. त्याचे दरवाजे उघडे होते म्हणून डॉक्टर सेवा करत होते करोनाच्या काळामध्ये. त्याचे दरवाजे उघडे होते म्हणून पोलीस सेवा करत होते, सेवा निभावत होते त्या करोनाच्या काळामध्ये. त्याचे दरवाजे उघडे होते म्हणून भाजी मार्केटमधून भाजी आणून घराघरामध्ये पोच केली जात होती. त्याचे दरवाजे उघडे होते म्हणून डॉक्टरांमध्ये बसून तो सेवा करून घेत होता. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, असं कधीही म्हणू नका की एका छोट्याशा व्हायरसने किंवा एका व्हायरसने देवाचे दरवाजे बंद केले. फक्त तुम्ही आम्ही चार भिंती उभ्या करून जो गाभारा बनवला आहे त्या गाभाऱ्याच्या खरं दरवाजे बंद झाले, गाभाऱ्याची चौकट बंद झाली, देवाची झाली नाही.
देवाची झाली नाही, म्हणून आज आम्ही खरं तर आनंदानं इथे वावरतोय. या माझ्या हरीच्या लाडक्यानं, हे कधी समजतं? जेव्हा आध्यात्मिक गुरु जीवनामध्ये येतो, तो आत्मज्ञानाचा बोध देतो आणि आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं खरं तर ज्ञानदृष्टीनं सगळ्यांमध्ये ईश्वर दिसायला लागतो. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की हे अर्जुना, की सर्व भूतास्थमात्मानं सर्व भूतानीच आत्मनी ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शना. सारख्या नजरेनं सगळ्यांमध्ये मला पाहतो, नव्हे नव्हे तर सगळे माझ्यामध्ये पाहतो, असा व्यक्ती ब्रह्मसाक्षात्कारी आणि ब्रह्मज्ञानी असतो. आणि असं ब्रह्मज्ञान आज जगामध्ये समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी देत आहेत. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि स्वतःचा यहलोक आणि परलोक सुहेला करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.